ठाकरे बंधू एकत्र आले तर मला आनंद होईल, महायुतीतील नेत्याचे मोठे विधान. मनसे अध्यक्ष rajthackeray आणि शिवसेना ठाकरे गटाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. rajthackeray यांनी एका पॉडकास्टमध्ये जर महाराष्ट्राचे कल्याण होणार असेल, कौटुंबिक भांडणासारख्या क्षुल्लक गोष्टी मी विसरून जाईन असं म्हटलं. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र येणार का याबद्दल महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चा पाहायला मिळते आहे आणि यावर राजकीय वर्तुळात अनेक नेत्यांकडून प्रतिक्रिया समोर येत आहे. त्यातच आता माजी मंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली आहे. छगन भुजबळ यांनी नुकतंच प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलंय आणि यावेळी त्यांना rajthackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का याबद्दल विचारणा करण्यात आली. यावर त्यांनी भाष्य केलंय. तसेच मनसे ठाकरे यांची युती झाली तर त्याचे परिणाम काय होतील याबद्दल विचारणा करण्यात आली. यावरही ते स्पष्टपणे बोलले, मी बाळासाहेबांसोबत जवळून काम केलं आहे. rajthackeray वेगळे होत आहे ते कळल्यावर मी 12 वर्षात शिवसेना सोडली, पण कोणाशी बोललो नाही हे कळल्यावर मी स्वतः rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांना फोन केला. मी त्यांना 8 दिवस शांत राहण्यास सांगितलं, ते शांत राहिले, पण दुर्दैवाने जे व्हायचं ते झाले. त्यामुळे आता दोघे एकत्र आले तर मला खूप आनंद होईल. माझा पक्ष वेगळा आहे, मी बाळासाहेबांच्या काळातच बाहेर पडलो, पण आमचे शिवसेनेबद्दलचे प्रेम कमी झालेले नाही. सगळं कुटुंब एकत्र आलं तर खूप चांगलं होईल असं छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे.
राजकारणावर किंवा दिल्लीच्या राजकारणावर किती परिणाम होतो?
निश्चितपणे निश्चितपणे जे आहे शिवसेनेची शक्ती जी आहे निश्चितपणे वाढेल असं मला तरी वाटतं.
नितेश राणेंचं म्हणणं आहे की काय फरक पडणार नाही.
नाही तर ठीक आहे ना, प्रत्येकाची इच्छा वेगवेगळं हे आहे. असं मला असंच वाटतं. अहो, दोन कार्यकर्ते आम्हाला जर मिळाले तर आम्हाला वाटतं की त्या वॉर्डामध्ये आमची शक्ती वाढते. हा, आणि हे दोन्ही बंधू जे आहेत वेगवेगळ्या पक्षाचे प्रमुख आहेत, हा, आणि ज्यांना महाराष्ट्रामध्ये आणि इतर ठिकाणी ओळखलं जातं, ते एकत्र आले तर त्यांची शक्ती वाढणार नाही. हा? एखादा पडलेला आमदारसुद्धा आम्ही आमच्यामध्ये घ्यावा का आणि सांगतो आमची शक्ती वाढेल, आणि इथं दोघे लीडर्स आहेत. हे असं आहे की निश्चितपणे जे शक्ती वाढेल.
Bureau report, SBN Marathi, Nashik.